बघू शकता आपण हे या ठिकाणी मी आलेलो आहे शिवलीमध्ये. बघू शकता सोनाली या हॉटेल समोर आम्ही थांबलेलो आहोत. आता पुढील बघूया. या ठिकाणी पिंपळगाव हे ठिकाणी येणार आहे. या ठिकाणावर मी आता निघालेलो आहे. धन्यवाद.
चला चला मागे.
एवढी लोक आहेत. आणि हा बघू शकता परिसर बघा, असे सुंदर असे शेती फुललेले आहे. चला या ठिकाणी गंगापुरी फाट्यावरती आलेलो आहे. चालू आहे बघा जरा. नाही नाही शूटिंग करतोय.
या पोरी चालले त्यांना व्यवस्थित नाही तेवढं
नाही मी इथं पिंपळगावला उतरणार आहे. या ठिकाणी आता निघालेलो आहे. पिंपळगावमध्ये पाच सात मिनिटं जाणार आहे. धन्यवाद. हे बघू शकता हे बघू शकता बुडकीत साईडचं पाणी पुलावर आलेलो आहे. अवघ्या दोन मिनिटांमध्ये पिंपळगाव या ठिकाणी मी उतरत आहे. धन्यवाद. पिंपळगावला पोहोचलेलो आहे.